हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला श्री भागवत गीतेमध्ये श्री कृष्णांनी सांगितलेले दहा उपदेश सांगणार आहे. मी सर्व उपदेश एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगणार आहे, म्हणून काही वेळ माझे सर्व शब्द तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तर चला जाऊया इतिहासातील सगळ्यात मोठ्या खजान्याकडे, ज्याला या सृष्टीवरील सगळ्यात मोठ्या मोटिवेशनल स्पीकर श्रीकृष्ण यांनी दिला आहे. या ज्ञानाला समजून घेऊन जगातला कोणताही व्यक्ती ते सर्व मिळवू शकतो जे त्याला मिळवायचं आहे. आपल्याला काहीही हवं असेल, यश, समृद्धी, आनंद, सुख, जे पण आपल्याला हवं आहे ते सर्व आपल्याला भागवत गीतेमध्ये नक्की मिळेल. तर चला जाणून घेऊया श्रीकृष्णांनी श्री भागवत गीतेमध्ये सांगितलेल्या दहा उपदेशांबद्दल जे कोणाचंही आयुष्य बदलू शकतात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला उपदेश आहे, या जगामध्ये कोणतीही गोष्ट वाईट किंवा चांगली कोणत्याही कारणाशिवाय होत नाही. हा उपदेश स्पष्ट करण्यासाठी मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगते. एकेकाली एका गावामध्ये एक गरीब महिला राहत होती. तिला एक बाळ झालं. ते बाळ जेव्हा झालं तेव्हा ते स्वस्थ होतं. बाळ जेव्हा थोडं मोठं झालं तेव्हा खेळता खेळता एके दिवशी बालाच्या हाताचं एक बोट तुटलं. या घटनेमुळे ती गरीब महिला खूप दुखी झाली. तिच्या बाळाचं बोट का तुटलं यासाठी ती देवाला सारखा सारखा दोष देत होती. ती सारखं सारखं म्हणत होती की माहित नाही देवाला माझ्याशी काय दुश्मनी होती की त्याने माझ्यासोबत असं केलं. काही दिवसानंतर ती महिला ज्या गावात राहत होती तिथे साधूच्या वेशामध्ये एक मायावी राक्षस आला. त्या राक्षसाला शक्ती मिळवण्यासाठी लहान मुलांची बळी द्यायची होती, म्हणून त्यांनी गावातील लहान मुलांना किडनॅप केलं. या मुलांमध्ये त्या गरीब महिलेचं मूल सुद्धा सामील होतं. जेव्हा हा मायावी राक्षस त्या मुलांची बळी द्यायला गेला तेव्हा त्याला त्याच्या गुरूंनी सांगितलेली एक गोष्ट आठवली. त्याच्या गुरूंनी त्याला सांगितलं होतं की तू ज्या बाळांची बली देणार आहेस त्या बाळांच्या शरीराचे सर्व अंग साबूत असले पाहिजेत. म्हणून त्या राक्षसाने सर्व बाळांच्या शरीराचे अंग तपासले आणि सर्व बाळांच्या शरीराचे अंग तपासताना त्याच्या लक्षात आलं की त्या लहान बाळाच्या हाताला बोट नाही. म्हणून राक्षसाला नाईलाजाने त्या बाळाला सोडावं लागलं. त्यानंतर त्या लहान बाळाने घरी जाऊन ही सर्व घटना आपल्या आईला सांगितली. मग त्या आईच्या लक्षात आलं की जे पण घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. जर तिच्या बाळाचं बोट तुटलं नसतं तर तो आज जिवंत नसता. या जगामध्ये घडणारी कोणतीही घटना विनाकारण घडत नाही. ती घटना घडण्यामागे काहीतरी कारण असतं. दुसरा उपदेश आहे, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत कर्म केल्याशिवाय आणि त्याचं फल मिळवल्याशिवाय राहू शकत नाही. असं होऊ शकत नाही की आपलं शरीर एका सेकंदासाठी सुद्धा न कर्म केल्याविना राहू शकतो. कर्म करणं हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा घटक आहे. आपण झोपल्यानंतर सुद्धा आपलं डोकं काम करत असतं, आपण श्वास घेत असतो, आपण स्वप्न पाहत असतो. आपल्या शरीरातील करोडो सूक्ष्मकण काम करत असतात. आपण कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. फक्त आपण जेव्हा कोणतं कार्य करतो तेव्हा आपण असं मानलं पाहिजे की मी जे पण कार्य करत आहे ते मी स्वतः करत नाहीये, तर माझ्या हातातून देव करून घेत आहे.
माझ्याद्वारे स्वतः देव ते कार्य करत आहे. असा विचार मनात केल्यामुळे तुम्हाला कोणतंही कार्य केल्याचं दुःख होणार नाही किंवा पश्चाताप होणार नाही. ते कार्य पूर्ण केल्याचा तुम्हाला घमेंड सुद्धा होणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही इथे जे पण कर्म करत आहात त्याची वाईट किंवा चांगली फळं तुम्हाला इथे भोगावीच लागतील. जर तुम्ही चांगलं पेरलं तर चांगलंच उगवेल आणि जर तुम्ही वाईट पेरलं तर वाईटच उगवेल. म्हणून सदा कर्मावर विश्वास ठेवा आणि चांगले कार्य करा. तिसरा उपदेश आहे, दुसऱ्याची गुलामी करून खुश होण्यापेक्षा स्वतंत्र राहून दुःखांचा सामना करा. तुमच्या जीवनामध्ये कितीही दुःख असू दे, कितीही कष्ट असू दे, जर तुम्ही स्वतंत्र आहात ना तर तुम्ही खरे मनुष्य आहात. श्री भागवत गीतेमध्ये गुलामीला मरणापेक्षा सुद्धा वाईट मानलं गेलेलं आहे. दुसऱ्यांची सोबत घेणे आणि दुसऱ्यांची गुलामी करणे यामध्ये एक छोटीशी लाईन आहे. ती लाईन आहे सेल्फ रिस्पेक्टची. जर तुम्ही ही सेल्फ रिस्पेक्टची लाईन क्रॉस केली तर तुम्ही गुलामीकडे जाल. जोपर्यंत एखादा व्यक्ती स्वाभिमानाने काम करतो तोपर्यंत तो स्वतंत्र असतो आणि ज्या दिवशी तो आपल्या स्वाभिमानाची जी लाईन आहे ती क्रॉस करतो तेव्हा तो कोणाचा तरी गुलाम बनतो. आणि कोणाची गुलामी करून आपल्या ज्या समस्या आहेत, आपली जी दुःख आहेत ती कधीही संपत नाहीत, उलट वाढतात. दुसऱ्याची गुलामी करून आनंदी राहण्यापेक्षा कधीही चांगलं आहे आपल्या दुःखांचा सामना करून स्वतंत्र राहणे. त्यानंतर चौथा उपदेश आहे, इच्छा, राग, लाचटपणा हे नरकाचे दरवाजे आहेत. आपण कोणत्याही हेतूबिना जगू शकत नाही आणि हा हेतू पूर्ण करण्यासाठी आपल्या मनामध्ये इच्छा असणे गरजेचे आहे. परंतु हेतू हा फक्त तुमच्यापर्यंत सीमित राहिला आणि तुम्हाला या गोष्टीने काही फरक पडला नाही की तुमच्या हेतूमुळे दुसऱ्यांचं काय नुकसान होतंय, तर तुमचा जो हेतू आहे तो दुःखद बनतो. कारण तुम्हाला कधी ना कधी तुमच्या इच्छांचा जो परिणाम आहे त्याचा सामना करावाच लागेल. त्यानंतर आहे राग. राग हा माणसाचा शत्रू आहे ही गोष्ट एकदम खरी आहे. आपला राग या गोष्टीचा पुरावा आहे की आपण आतून वीक आहोत. जो माणूस खूप जास्त रागवतो तो माणूस आतून खूप जास्त वीक असतो. हे खरं आहे की आपल्याला काही प्रसंगी राग येणं गरजेचं आहे, पण आपल्या रागावर आपलं नियंत्रण असलं पाहिजे. आपण आपल्या रागाने स्वतःचं किंवा दुसऱ्यांचं नुकसान करता कामा नये. त्यानंतर आहे लाचटपणा. तुम्ही सोन्याचं अंड देणाऱ्या कोंबडीची गोष्ट ऐकलीच असेल. एक कोंबडी दररोज सोन्याचं अंड देत होती, पण तिच्या मालकाला धीर नव्हता. त्याच्या मनात लालच आलं. त्या मालकाला असं वाटलं की ही कोंबडी दररोज एक सोन्याचं अंड देते म्हणजे हिच्या पोटामध्ये खूप सारे सोन्याचे अंडे असतील. म्हणून त्याने ती सर्व अंडी मिळवण्यासाठी त्या कोंबडीला मारून टाकलं. पण जेव्हा त्याने त्या कोंबडीला कापलं तेव्हा त्याला त्या कोंबडीच्या पोटामध्ये काही सापडलं नाही आणि त्याने लाचटपणामुळे दररोज मिळणारा सोन्याचा अंडा पण गमावला. त्या मालकाने धीर धरला नाही आणि जास्त अंडी मिळवण्याचं लालच केलं, त्यामुळे त्याचं खूप मोठं नुकसान झालं. जर आपण इच्छा, राग, लाचटपणा या तिन्ही गोष्टींवर नियंत्रण ठेवलं नाही तर आपण मेल्यावर नाही तर जिवंतपणीच नरक बघू.
श्री भागवत गीतेमध्ये सांगितलेला पाचवा उपदेश आहे, जेव्हा पण आपण या जगामध्ये येतो तेव्हा रिकाम्याच हाताने येतो आणि जेव्हा आपण जातो तेव्हा रिकाम्याच हाताने जातो. तुम्हाला या जगात आल्यानंतर जे पण काही मिळालेलं आहे ते अगोदर दुसऱ्या कोणाचं तरी होतं आणि तुम्ही हे जग सोडून गेल्यानंतर ते दुसरं कोणाचं तरी होईल. आणि हा सृष्टीचा नियम आहे आणि श्री भागवत गीतेची हीच एक मोठी शिकवण आहे. जर बदल या सृष्टीचा नियम आहे तर मग अशी कोणती गोष्ट आहे जी आपण हे जग सोडून गेल्यानंतर सुद्धा इथे ठेवून जाऊ शकतो? ती गोष्ट आहे माणुसकी. म्हणून एक अगोदर चांगला माणूस बना. म्हणून या जगामध्ये राहून अशा गोष्टी मिळवण्यापेक्षा ज्या तुम्ही या जगातून गेल्यानंतर दुसऱ्या कोणाच्या तरी होतील, त्यापेक्षा माणुसकी कमवा जी तुम्ही या जगातून गेल्यानंतर सुद्धा कधीही दुसऱ्या कोणाची होऊ शकणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही या जगामध्ये रिकामेच आलात आणि या जगातून रिकामेच जाल. त्यानंतर सहावा उपदेश आहे, तुम्ही आज जे पण आहात ते तुमच्या चांगल्या वाईट विचारांमुळे आहात. आपले चांगले वाईट विचार आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. आपले विचार आपल्याला बनवतात आणि आपले विचार आपल्याला उद्ध्वस्त सुद्धा करतात. आपण यशस्वी व्हायचं की अयशस्वी हे फक्त आणि फक्त आपल्या विचारांवर अवलंबून आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट हातात करायला घेतलीत तर ती गोष्ट तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तुमचे विचार तुम्हाला त्या गोष्टीवरून भटकवणार नाहीत. श्री भागवत गीतेमध्ये दिलेला सातवा उपदेश आहे की या जगामध्ये तोच माणूस सुखी आहे ज्याचं मन आणि ज्याचं डोकं एकाच पक्षात आहे. जीवनामध्ये कोणतीही गोष्ट करताना जर तुमचं मन एक गोष्ट सांगत असेल आणि जर तुमचं डोकं दुसरी गोष्ट सांगत असेल तर तुम्ही कधीही ठाम निर्णय घेऊ शकणार नाही. श्री भागवत गीतेमध्ये सांगितलंय की आपण कोणताही निर्णय घेताना आपल्या मनाचं ऐकलं पाहिजे, कारण आपला मन जो आहे तो आपल्याला योग्य निर्णय घ्यायला मदत करतो. म्हणून जेव्हा पण तुम्ही कोणता निर्णय घ्याल तेव्हा तुमच्या मनाचं आणि हृदयाचं नक्की ऐका. त्यानंतर आठवा उपदेश आहे, कोणतंही काम हे चांगलं किंवा वाईट या गोष्टीवर ठरतं की ते काम करण्यामागचा तुमचा हेतू काय आहे. तुम्ही जे पण काम करताय त्यामागे तुमचा कोणता स्वार्थ आहे का, किंवा तुम्ही ते काम याच्यासाठी करताय की कोणाचं तरी काहीतरी चांगलं होईल. तुम्ही जे पण काम करताय त्याचा परिणाम या गोष्टीवर अवलंबून आहे की तो काम तुम्ही कोणत्या उद्देशाने करताय. महाभारतामध्ये पांडव पण युद्ध लढले आणि कौरव पण युद्ध लढले, पण पांडव हे धर्मासाठी युद्ध लढले आणि कौरव हे अधर्मासाठी युद्ध लढले. दोघंही आपल्या पूर्ण ताकदीने लढले. काम एक असून सुद्धा, मेहनत एक असून सुद्धा कौरव हारले. पांडव जिंकण्यामागचं कारण हे होतं की पांडवांचा जो उद्देश होता तो चांगला होता आणि कौरव हरण्यामागचं कारण हे होतं की कौरवांचा जो उद्देश होता तो वाईट होता. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही कोणतं कार्य करता तेव्हा ते कार्य करण्यामागचा तुमचा जो हेतू आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या हेतूवरच ही गोष्ट अवलंबून आहे की तुम्ही हातात घेतलेल्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल की अपयश. त्यानंतर नववा उपदेश आहे, सत्याला आणि चांगुलपणाला कधीही हरवलं जाऊ शकत नाही किंवा लपवलं जाऊ शकत नाही. म्हणून सत्य बोलायला आणि चांगलं काम करायला कधीही घाबरू नका. याबद्दल भगवान बुद्ध म्हणतात की सत्य हे सूर्यासारखे असते आणि या दोघांनाही लपवलं जाऊ शकत नाही.
सत्याला आणि चंद्राला सुद्धा जास्त वेळ लपवलं जाऊ शकत नाही. या दोघांना सुद्धा कधी ना कधी जगासमोर यायचंच असतं. तुम्ही कोणतंही असं काम करत असाल ज्यामध्ये काहीतरी वाईट आहे किंवा खोटं आहे तर ते काम आजच सोडून द्या, कारण कधी ना कधीतरी तुमचं पितल उघडं पडेल आणि तुमचं जे खोटं आहे ते जगासमोर येईल. हा पण श्री भागवत गीतेमध्ये असंही सांगितलं गेलेलं आहे की कोणाच्याही चांगल्यासाठी बोललं गेलेलं खोटं हे खोटं नसतं. फक्त तुमच्या खोटं बोलण्याने दुसऱ्या कोणाचं नुकसान होता कामा नये. त्यानंतर दहावा उपदेश आहे, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काहीही मिळवायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी संघर्ष हा करावाच लागेल. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये संघर्ष करायचा नसेल तर तुम्हाला या गोष्टीचं दुःख होता कामा नये की तुम्हाला जे हवं होतं ते तुम्ही मिळवू शकला नाहीत. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एखादं लक्ष्य साध्य करायचं असेल तर तुम्हाला ते लक्ष्य साध्य करण्यासाठी संघर्ष हा करावाच लागेल. तुम्हाला तुमचं लक्ष्य साध्य करताना खूप साऱ्या अडचणींचा सामना करावा लागेल, खूप सारे उतार चढाव पाहावे लागतील, तुम्हाला खूप त्रास होईल. पण या गोष्टींना न घाबरता संघर्ष करून तुम्ही तुमचं लक्ष्य साध्य केलं पाहिजे. तुम्हाला जर तुमची मोठी स्वप्न पूर्ण करायची असतील तर संघर्ष हा करावाच लागेल. फ्रेंड्स, मी आशा करते की जी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.